आज मी या व्यासपीठावर उभा आज या येगार महासभेला संबोधित करतोय ते कुणाला विरोध करायचंय म्हणून नाही कुठल्या समाजाचा विरोध आहे म्हणून नाही कुठल्या समाजाच न्याय शब्द तुम्ही पण आणि तुम्ही पण लक्षात ठेवा न्यायी आरक्षणाच्या विरोधात नाही आज मी इथं उभा आहे माझ्या ओबीसीच्या आरक्षणाच्या संरक्षणासाठी भुजबळ साहेब आमच्यासाठी आपण वरीलचा आधार आहात आमचे मार्गदर्शक आहात आमचे नेते आहात तुम्ही खंत व्यक्त केली की स्वर्गीय मुंडे साहेब जर आज हयात असते तर ही वेळ आली नसती स्वर्गीय मुंडे साहेबांची बरोबरी जबाबदारी कोणी घेऊ शकत नाही पण ओबीसीच्या न्यायी हक्कासाठी आपण हयात घातली आपला कार्यकर्ता इथं आज या सभेला संबोधित करतोय आपल्या सोबत आहे आपण आपले नेत्या कधी कधी मला काही गोष्टीची कमाल वाटते मला काल रात्री दोन वाजता दोन वाजून काही मिनिट झाले असतील आता सगळीकडेच मित्र आहेत फोन गेला म्हणले बीड एलगार सभेला तुम्ही येणार आहात का तुमचं कसंय आहे म्हणलं का विचारतोय नाही म्हणले जरा सभेत आम्हाला काहीतरी म्हणलं मी तर येणारच आहे तुम्ही भुजबळ साहेब सुरुवातीला म्हणलात सुतळी बॉम्ब कुणी पण हे स्वतःचा अनुभव माहिती तर बसलेले नाही आहेत का नाही आज मला या ठिकाणी एवढं सांगायचं की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच राज्य उभं करत असताना या अठरा पगड जाती धर्माला सोबत घेऊन एक गावगाडा उभा केला आजपर्यंत हा गावगाडा सर्व जाती धर्म अठरा पगड जाती धर्मातले सगळे गावातले एकत्र गुणा गोविंदानी नांदत होते बरोबर आहे का नाही दोन वर्षापासून एका व्यक्तीनं एका प्रवर्तीनं मी समाज म्हणत नाही ओबीसी एस सी एसटी आणि मराठा समाजामध्ये अंतर पडलं ते अंतर कुठून पडलं कुठून पडलं आज माझ्या मराठा समाजाला सुद्धा नम्रपणे हात जोडून माझ्या सुद्धा हात जोडून विनंती आहे दोन समाजात ओबीसी आणि मराठा समाजात अंतर मिलून पाडत नाही तर तुमच्याशी सुद्धा दगा फटका करतोय उदाहरणाशी सांगतो नाही तर त्यांनी तरी यावं तेरा कोटी जनतेच्या समोर हाते साहेब आपण सुद्धा इकडे जाऊ कि खरा फायदा मराठा समाजाचा या ओबीसीत येऊन नाही तर खरा फायदा मराठा समाजाचा सुद्धा ईडब्ल्यू एस मध्ये जाऊ नये इकडं नाही पुरावे पण या ओबीसीत का यायचं आहे मुठभर घ्या लोकांना सरपंचा पासून ते राज्याच्या नेतृत्वापर्यंत पोहोचायचं म्हणून हे घुसायचं हे सगळ्या समाजाची भावना नाही मराठा समाजाची सुद्धा पण ह्यांना पेटवायचं बर पेटवून पिटवून म्हणतो तरी काय मग कुणी सोडलं नाही अरे कधी कधी माणूस असण्याची कधी कधी जिवंत असण्याची आणि हे सगळं ऐकून कस सहन करावं याची सुद्धा मनाला भीती वाटते माननीय मुख्यमंत्र्याची आय माय काढली भुजबळ साहेबांच सा माझ तर काहीच सोडलं नाही हा के साहेब मला तर कधी बसून पाडितोच म्हणतो पाडितोच म्हणतो भुजबळ साहेबांही म्हणतो पाडितोच पाडितोच अरे एक लाख बेचाळीस हजार मतांनी आलो पाडितो पाडितो म्हणतो हे बोलणार नव्हतं आज आपला ओबीसीचा आरक्षण त्याच्या न्याय हक्कासाठी आणि आपलं ओबीसीचं आरक्षण कुणी हिसकावून घेऊ नये म्हणून न्याय हक्कासाठी हा एलगार मोर्चा याच्यात आपलं आरक्षण हिसकावून देऊ द्यायचंच नाही आणि या महाराष्ट्रात पुन्हा छत्रपती शिवाजी महाराजाचा स्वराज्यात वा केलेला गावगाडा सुद्धा आपल्याला व्यवस्थित चालवायचा आहे ही सुद्धा जबाबदारी आपण सर्वांनी घेतली पाहिजे माणसात माणूस ठेवला नाही हो मायचान सांगतो लोकसभेच्या अगोदर काही ग्रामपंचायतीच्या का निवडणुका झाल्या नीट ऐका आपल्याच बीड जिल्ह्यातलं गाव आहे गावाचं नाव घेत नाही ग्रामपंचायतीच्या निवडणुका लागल्या काही सखे दोन भाऊ सख्खे दोन भाऊ ह्याने किती येडे केले होते बघा साहेब सख्खे दोन भाऊ दोघांनी पॅनल उभा केला एकमेकांच्या विरोधात एका भावाचा पॅनल निवडून आला दुसऱ्याचा पडला सत्ता पक्षात असलेला पंचायत समितीचा काही निधी पंचायत समितीच्या सदस्याकडून त्यानं एका भावाने निवडून आलेल्या ग्रामपंचायतीच्या विकासासाठी नेला आणि त्याचा सख्खा भाऊ म्हणतोय तू त्याला कसं आणलंस तू एख्या आहेस का इतका विष पेरावा एवढा विष पेरलेला या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला या प्रोग्रामी या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला परवडणार आहे का अरे आपलं आरक्षण हक्काच कोण कसं नेताय ते बघू अपने पास आपली ताकत भुजबळ साहेब है आणि आपण सर्वजन सर्वजण ताकदीनं नाही तर एवढे आलात ही अभूतपूर्व ऐतिहासिक सभा आहे आणि ती सभा सुद्धा छत्रपती संभाजी क्रीडा संकुलामध्ये होत्या हक्काच्या न्यायाच्या ओबीसीच्या आरक्षणाच्या संरक्षणाची लढाई सुरुवात ही छत्रपती संभाजीनगरच्या संभाजी क्रीडा संकुलाच्या इथून होत्या म्हणून मला आपल्याला काही गोष्टी या ठिकाणी स्पष्टपणे सांगायच्या माध्यमांना दाखवायच्या मी एका सभेत बोललो की एमपीएससीचा चा निकाल मागचा काय लागला त्यात ओबीसी ची टक्केवर चारशे ऐंशी ला कट ऑफ झाला आणि ईडब्ल्यू एस ला चारशे पंचावन्न ला कट ऑफ झाला ज्यांनी कुणबी म्हणून प्रमाणपत्र आतल्यात घेतलं फॉर्म भरला एम पी एस सी मध्ये चारशे ऐंशी मार्क पडले पन्नापास झाला पण त्याच गड्यानं जर ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट घेतलं असत तर ईडब्ल्यू डीच्या मिरिट लिस्ट मध्ये पहिल्या पंचवीस मध्ये लागला असता पुराव्यानिशी सांगतो पुराव्यानिशी आणि ह्याचं खरा बरा एकदा तुम्ही असे माथे कुणाचे भडकू नका या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात तुम्ही असे कुणाचे माथे भडकू नका खरं काय खोट काय कायदा काय सांगतो आणि मराठा समाजाच्या आमच्या गरीब बंधू भगिनींना खऱ्या अर्थानं फायदा कशाचा होतोय हेच आम्ही बोलतोय हेच सर्वजण बोलत पण ओबीसीत येऊन नाही आता आम्ही काही बोललो तो बोलणारच रोज सकाळी नऊ वाजता आता एक निकाल माझ्या हाती आलाय भुजबळ साहेब आणि हा सगळ्या देशाचा निकाल आहे ओबीसी आणि ईडब्ल्यू एस चा रेल्वे भरतीचा या देशाच्या निकालात मिनिट जास्त फक्त वेळेपेक्षा जास्त मध्ये ओबीसी आणि गुणाचा फरक आहे अहमदाबाद मध्ये ईडब्ल्यूएस आणि ओबीसी मध्ये सहा गुणाचा फरक आहे बिलासपूर मध्ये ओबीसी आणि ईडब्ल्यू एस मध्ये दोन गुणाचा फरक आहे बिलासपूरच्या दुसऱ्या डिव्हिजन मध्ये पाच गुणाचा फरक आहे चंदीगड मध्ये सात गुणाचा फरक आहे चेन्नई मध्ये अठरा गुणाचा फरक आहे गोरखपूर मध्ये सहा गुणाचा फरक आहे जम्मू श्रीनगर मध्ये सोळा गुणाचा फरक आहे कलकत्त्यामध्ये सहा गुणाचा फरक आहे पटण्यामध्ये एक टक्क्याचा फरक आहे रांची मध्ये बारा गुणाचा फरक आहे आणि मध्ये पाच गुणाचा फरक आहे हा ईडब्ल्यू एस मध्ये आणि ओबीसीतला फरक सांगतोय मग मला सांगा खरंच जर मराठा समाजातल्या गरीबातल्या गरीब शिक्षणासाठी आणि नोकरीसाठी फायदा करायचा असेल तर ईडब्ल्यू एस शिवाय दुसरा पर्याय नाही हे समाजानं सुद्धा लक्षात घ्यावं कशाला त्या बिंडो कशा काही कारण आहे भाई, भाई आमचं आता काय घरदार काढलं आय माय बहिण काय ठेवलं नाही इंग्रजापर्यंत माझ्याचा म्हणला माझा डोळा काढला माझा डोळा शाबूत आहे पण ऑपरेशन झाल्यामुळे जास्त फडफडत आहे हे आणखीन जास्त फडफडू नये बाबा म्हणून चष्मा घातला आता माझ्या चष्म्याची सुद्धा अडचण आहे तो म्हणतो परळीचा चष्मेवाला आवडलाय तर घेऊन जा पण ओपून दिसाल का नाही मला माहित नाही ओपन दिसायला पाहिजे ना ओपन म्हणजे आपल्याला कळालं ना आपली भाषा मग त्यांना जग त्याला वाचत असल की आपणच लय वाचायच समजायचं कारण नाही मी तर बाबा हो म्हणून आज ही होलगार सभेची लढाई ही लढाई कुणाला विरोध करायचं नाही आजही मराठा समाजाने ईडब्ल्यू एस घ्यावं दहा टक्क्याचं वेगळं आरक्षण ते घ्यावं आम्ही सोबत आहेत आम्ही खांद्याला खांदा लावून लढा दिला मी पंचवीस वर्ष मराठा आरक्षणासाठी लढलोय सर्व जातीच्या आरक्षणासाठी लढलोय आणि त्याच रेकॉर्ड आहे कारण ही शिकवण पण आमच्या ताटातलं कोण घेत असेल तर आम्ही सुद्धा निस्त बघत बसणार नाही हे आज निश्चित सांगतो आणि कृपा करून मी जसं सांगितलं रात्री दोन वाजता फोन आला मला तसा आपल्याला सुद्धा सांगतो कुणाला घाबरायचं कुणी अंगावर आलं म्हणजे पडळकर साहेब हाके साहेब किती डोकेबाज माणूस म्हणायचा दसऱ्याचा मेळावा संपला रे संपला कि ते म्हणले धनगराचं आरक्षण चौऱ्याण्णव भटक्यात दिले करून चौऱ्याण्णवचा जी आर रद्द करा ह्याला जी आर तरी कळत असेल धनगराचा <laughs> काढा म्हणला पुन्हा मला, मला वाजाऱ्याचं भी काढा दोन टक्के अरे काय करा अरे द्यायचं सांगा न्यायानं हक्काचं मागायचं सांगा हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्राचं काही बोलून जमणार नाही काही दिवस माणसं तुम्ही इडे करताल पण खऱ्याला खरं आणि खोट्याला खोट आज राहू द्या हे कळणार आहे त्यामुळे आज व्यासपीठावर उपस्थित आम्ही सगळेजण या छत्रपती संभाजी क्रीडा संकुलावर शपथ घेतोय तुम्ही घ्या आपसातले तंठे बाजूला ठेवा आता येणाऱ्या नगरपंचायत नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती ज्या निवडणूक आहेत मी स्टेजवर बघतोय इतर आरक्षणाच्या वेळी अनेक लोकप्रतिनिधी समर्थन देण्यासाठी स्टेजवर येतात पण बीड जिल्ह्यातला लोकप्रतिनिधी ज्यांनी आम्हाला आम्हीच मत देऊन आणलो आम्हीच का त्यांना ओबीसीचा आज हित वाटत म्हणून एक लक्षात घ्या उद्या पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला आप सातच हबूक ठुकीत बसताल तस करू नका मनोहर धांडे सर म्हणले तुम्हीच बोलला मीच आणला आणि कुणी आणला कुणाला सांगू काही जण उरावर घ्यायची सवय लागलेली असले घेतले काय करू उगाच नाही घेतले पक्ष निष्ठेसाठी घेतले उगाच नाही पक्ष निष्ठेसाठी घेतले पण हे का सांगतो आजच्या या सभेतून आपल्या आपल्या गावाला जाताना आपल्या गावात जाताना आपल्याला तो गावगाडा सुद्धा सांभाळायचा आहे आपल्याला कुणाचा समाजाचा द्वेष नाही करायचा आपला द्वेष आपला राग आपला संताप एक व्यक्ती आणि एक प्रवर्तीला आहे बाकी कुणाला नाही आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीत दाखवून देऊ बरोबर आहे का नाही आणि माझी विनंती आहे साहेब आपण मंत्रिमंडळात आहात पडळकर साहेब मी पंकज भाऊ मनोजित भैया आम्ही विधिमंडळात आहोत पण मंत्रिमंडळात एक गोष्ट निश्चित केली पाहिजे की आपण जी मागणी केली आहे सुरुवात बिडवून झाली आहे उभ्या महाराष्ट्रात आता या केंद्र सरकारनं तर जातनिहाय गणना करायचा निर्णय घेतलाय पण करत असताना महाराष्ट्रानं त्याच्या अगोदर राज्याला सुद्धा करता येतो तो अगोदर महाराष्ट्रानं सुद्धा लवकरात लवकर एकदा हिशोबच करून टाकावा हे एवढा त्याच्यावढा तेवढा पुन्हा भांडण नको आणि भांडणं लावणारा तर मुळीच नको म्हणून माझी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे अनेक जण मराठा आरक्षणाच्या साठी स्वतःच दिला त्याला शासनाने मदत केली नोकरी दिली या ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण व्हावं म्हणून अनेक जणांनी या ठिकाणी स्वतःच्या जीवाच बलिदान दिलं त्या बलिदानाला मोल नाही Und Bujbal du Amit,